नमस्कार मंडळी, सहकार प्रवाहामध्ये आपलं स्वागत आहे. यावेळी आपण बोलणार आहोत एका वेगळ्या विषयावर, एका पुस्तकावर. गोष्ट रिझर्व्ह बँकेची हेच ते पुस्तक आहे. नावावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल, हे पुस्तक म्हणजे रिझर्व्ह बँकेच्या जन्माची आणि वाटचालीची चित्तरकथा आहे. ही रिझर्व्ह बँक किंवा RBI ही बँक आपल्याला माहीत असते ती नोटा छापणारी बँक म्हणून. रिझर्व्ह बँकेची पहिली ओळख आपल्याला होते तीच नोटेवरचं नाव वाचून. आता नोटेवर नाव आहे म्हणजे हे प्रकरण मोठं असणार हे सांगायलाच नको, पण ते किती मोठं आहे हे समजून घ्यायचं असेल तर विद्याधर अनास्कर यांचं गोष्ट रिझर्व्ह बँकेची हे पुस्तक मुळातून वाचायलाच हवं. हे पुस्तक म्हणजे अनास्कर यांनी वृत्तपत्रात लिहिलेल्या लेखांचा संग्रह आहे. खरं तर ही फक्त रिझर्व्ह बँकेची गोष्ट नाही, तर देशाच्या पैशाची व्यवस्था लावणाऱ्या संस्थेचा इतिहास आहे. हा नुसत्या एका बँकेचा प्रवास नाही, तर एक अख्खी व्यवस्था कशी उभी राहते याचा रंजक इतिहास आहे. ही गोष्ट सुरू होते रॉबर्ट क्लाइव्ह यांच्यापासून आणि संपते ती गव्हर्नर म्हणून मनमोहन सिंग यांनी बँकेची सूत्र हाती घेतल्यानंतर. म्हणजे तब्बल 216 वर्षांचा काळ या पुस्तकात आहे. रिझर्व्ह बँकेचा जन्म सहज झालेला नाही, तर तब्बल 6 वर्षांच्या मंथनातून हा अमृत कुंभ सिद्ध झालाय. देशावर ब्रिटिशांचं राज्य असतानाच रिझर्व्ह बँक आकाराला आली. तिच्यावर सुरुवातीला ब्रिटिशांची पकड होती, पण आपल्या प्रतिनिधींनी मोठ्या हुशारीनं आणि चातुर्यानं त्यावर ताबा मिळवला. विशेष म्हणजे ब्रिटिशांची सत्ता असतानाही हिंदुस्थानी प्रतिनिधींच्या मताला किंमत होती. हे सगळं वाचण्यासारखं आहे आणि हे वाचताना संसदेतील सध्याच्या गोंधळाची आठवण झाल्या वाचून राहत नाही. स्वातंत्र्याच्या आधीचे आणि नंतरचे हिंदुस्थानातील आर्थिक वातावरण, तेव्हाची सरकारं, त्यांच्या भूमिका, रिझर्व्ह बँकेला मिळालेले वेगवेगळे गव्हर्नर्स, त्यांचे योगदान, त्यांच्या निवडीतील राजकारण अशी सगळी प्रकरणं पुस्तकात आहेत. CRR, SLR हे जे शब्द आपण हल्ली सर्रास वापरतो किंवा ऐकतो त्यांचा उगम कसा झाला, बँक FD ला जे विमा संरक्षण मिळतं ते कसं सुरू झालं, त्याची माहितीही पुस्तकात मिळते. पुस्तकातल्या अनेक गोष्टी आपल्याला चकित करतात. स्टेट बँक ऑफ इंडिया ही RBI पेक्षाही जुनी आहे. तेव्हा आणि आताही तिचं स्थान किती महत्वाचं होतं हे आपल्याला कळतं. रिझर्व्ह बँकेच्या बोधचिन्हात आता वाघ आहे, त्याआधी तिथं सिंह होता, तो जाऊन वाघ कसा आला हे सुद्धा वाचण्यासारखं आहे. चिंतामणराव देशमुख म्हणजे CD Deshmukh हे नाव मराठी माणसाला नवीन नाही. संयुक्त महाराष्ट्रासाठी अर्थमंत्री पदाचा राजीनामा देणारे हे मराठी अभिमानी नेते, पण त्यापेक्षाही त्यांचं व्यक्तिमत्व आणि कार्य मोठं होतं.
ब्रिटिश अधिकाऱ्यांना झुकवणारे, रिझर्व्ह बँकेची घडी बसवणारे CD Deshmukh आपल्याला या पुस्तकातून कळतात. RBI सह बँकांचे राष्ट्रीयीकरण का आणि कसे झाले, दोन वेळा नोटाबंदी कशी आली आणि कशी फसली, त्यामागे राजकारण कसं घडलं, हे वाचण्यासारखं आहे. पाकिस्तानला दिलेले 55 कोटी हा आपल्या देशात कायम राजकीय चर्चेचा विषय राहिलाय. त्याचा संबंध थेट महात्मा गांधीजी यांच्याशी जोडला जातो. पण वरवर राजकीय वाटणाऱ्या या घटनेमागे आर्थिक कारणं होती. अनास्करांनी हे नाजूक प्रकरण कुठलाही राजकीय अभिनिवेश न ठेवता मांडलं आहे. देशाच्या फाळणीनंतर काही महिने RBI पाकिस्तानची मुख्य बँक होती. तेव्हा काय अडचणी आल्या हे प्रकरणही वाचण्यासारखं आहे. पुस्तकाचे लेखक विद्याधर अनास्कर हे स्वतः बँकिंग व सहकार क्षेत्रातील तज्ज्ञ आहेत. त्यामुळे हे पुस्तक म्हणजे महत्त्वाचा दस्तऐवज झालाय. हा ऐवज राजहंस प्रकाशनाने देखण्या स्वरूपात वाचकांसमोर आणला आहे. अर्थकारणाबरोबर राजकारण, समाजकारण, इतिहासही या पुस्तकात येत असल्याने हे पुस्तक म्हणजे संदर्भकोश आहे. बँकिंग क्षेत्रातील अभ्यासकांबरोबरच सर्वसामान्यांसाठी हा ग्रंथ गाईड ठरेल यात शंका नाही.